नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सांगलीवाडी येथे घेण्यात आलेल्या थर्ड प्रो कराटे चॅम्पियनशिप टुर्नामेंटमध्ये हेरले इथल्या ए के स्पोर्ट्स अकॅडमीच्या खेळाडूंनी उत्तुंग यश प्राप्त करून मेडल मिळवले. सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडी इथं कंजुको चॅम्पियन्स कराटे अकॅडमीने थर्ड प्रो कराटे चॅम्पियनशिप टुर्नामेंटचे आयोजन केले होते. ही स्पर्धा शालेय स्तरावर झाली होती. यासाठी सातशे ऐंशी खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या ए के स्पोर्ट्स अकॅडमीचे शौर्य अमित पाटील, वैष्णवी उदय उरुणकर, राजनंदिनी अभय पाटील, आयुष्य नितीन यादव या खेळाडूंनी सिल्वर मेडल प्राप्त केले, तर विहिनी विशाल परमाज हिने ब्रान्झ मेडल प्राप्त केले. अरिहंत जयपाल पाटील या खेळाडूने गोल्ड मेडल घेत बेस्ट प्रो प्लेअरमध्ये ब्रान्झ मेडल प्राप्त केले आहे. या खेळाडूंना प्रशिक्षक आलम खतीब यांनी मार्गदर्शन केले. या यशामुळे सर्व खेळाडूंचे हेरले परिसरातून कौतुक होत आहे.